एका सर्वांग सुंदर व्यक्तिमत्वाला आदरांजली वाहण्यासाठी आपण ह्या ठिकाणी एकत्र जमलेलो आहोत. आज विचार करतो की आपण काय गमावलेलं आहे आणि दुसरा प्रश्न मनामध्ये आहे की ह्या माणसाचं असणं आपल्यासाठी का महत्त्वाचं होतं, याचा कधीतरी शोध घ्यावा लागणार आहे. 2 दिवसापूर्वी गावामध्ये त्यांचं प्रेत आलं, निश्चेष्ट देह आला. आज विचार करू शकतो, कारण आजची संध्याकाळ जी आहे ती पुनरुत्थानाची संध्याकाळ आहे. आज डोळ्यातले सगळे अश्रू पुसून गेलेले आहेत. आज दुःख संपलेलं आहे. इकडे उल्लेख झाला की 12-14 वर्ष पार्किन्सनच्या आजाराने ते ग्रस्त होते. याच काळामध्ये आम्ही 12 दिवस उषा वहिनी आणि आम्ही इस्रायलचा प्रवास केला. त्यावेळेला देखील आम्ही ह्या वेगवेगळ्या विषयावर बोललो, परंतु त्या ज्या वेदना होत्या, ते जे दुःख होतं, ते दुःख संपलेलं आहे. तो जो बसलेला आहे मध्यभागी कोपरा, त्याने जो मंडप आहे तो मंडप विस्तृत केलेला आहे. त्यामुळे आता कुठल्याही प्रकारची उष्णता बघणार नाही. तो जो आहे तो त्याला जीवनाच्या पाण्याच्या झऱ्याजवळ घेऊन गेलेला आहे आणि त्याने त्याच्या डोळ्यातले सगळे अश्रू पुसून टाकलेले आहेत. आता अश्रू कोण पुसून टाकतो की ज्याचे डोळे अश्रूने भरलेले असतात तोच अश्रू पुसून टाकतो. ते अश्रू पुसलेले आहेत. त्यामुळे आज आपण मागे जाऊन विचार करू शकतो. तुमचा सगळा परिवार ज्या पद्धतीने अतिशय सुंदर आमचे आप्पा बोलले, दादा बोलले, की बोलण्यासारखं खूप आहे की ह्या माणसाच्या मागे काय होतं बरं. संस्कृती होती, संस्कार होते, विचार होते, तो कुठल्या जमिनीवर उभा होता. म्हणजे पहिल्या स्तोत्रामध्ये म्हटलेलं आहे की ते पाण्याच्या प्रवाहाजवळ लावलेलं झाड होतं.
आदरणीय जोसेफ मेन म्हणजे पाण्याच्या प्रवाहाजवळ लावलेलं झाड होतं. त्याची पानं जी आहेत ती 12ही महिने हिरवीगार होती आणि सातत्याने ह्या झाडाने फळं दिली. असं ते झाड होतं, म्हणून त्याचं आयुष्य सुंदर होतं. 2010मध्ये 1 मे, तर 4-5 दिवसानंतर 1 मे येतोय. आता ज्या पुस्तकाचा सातत्याने उल्लेख होतोय त्या पुस्तकाचं प्रकाशन आपण केलेलं होतं, स्टेशन डायरी. आणि स्टेशन डायरीमध्ये त्यांनी त्यांचे जीवनानुभव मांडलेले आहेत. मला वाटते ते त्यांचं चरित्र होतं, आत्मचरित्र होतं. रूढार्थाने ह्या माणसाने स्वतःचं चरित्र काही लिहिलं नाही, कारण लिहिण्यासारखं खूप होतं, परंतु त्याच्यामध्ये जे अनुभव त्यांचा देखील उल्लेख झाला. आमच्या अप्पाने त्याचा एक अतिशय सुंदर नेहा नावाच्या मुलीचा उल्लेख केला की त्या आवारामध्ये ती मुलगी, कुठलीही लहान मुलगी बघितली की मला त्या नेहाची आठवण येते की लहानपणी प्रेम केल्यामुळे त्या मुलीच्या आयुष्याची परवड कशी झाली. रत्नागिरीला पोस्टिंग असताना लांजा ह्या गावामध्ये स्फोट झालेला होता आणि त्या ठिकाणी ते जात होते तपासासाठी, तर कुठेतरी बंदुकीचा आवाज आला जंगलामध्ये, तर त्यांनी थांबवली गाडी. तर रानडुकरांची शिकार झालेली होती त्या ठिकाणी. त्याच ठिकाणी थांबले आणि पुढे त्या स्फोटाच्या ठिकाणी ते गेले. येताना पुन्हा वळाले. आता मी रानडुक्कर असा शब्द वापरणार नाही. ती जी मादी होती, ती जी आई होती, ती त्या ठिकाणी निश्चेष्ट पडलेली होती. हे लेखकाचं वर्णन आहे, बघा लक्षात घ्या, म्हणजे कुठल्या ताकदीचं हे त्यांनी लिहिलेलं होतं. ती मादी त्या ठिकाणी पडलेली होती आणि तिची जी पिल्लं होती ती तिच्या स्तनाला लुचत होती दूध पिण्यासाठी. त्या अनुभवाचं शेवटचं वाक्य जे आहे ते वाक्य त्यावेळेला वाचून मी हादरून गेलेलो होतो. गाब्रिएल गार्सिया मार्क्वेज नावाचा जगातला मोठा दादा लेखक आहे, त्याने त्याच्या एका मुलाखतीमध्ये सांगितलेलं आहे की वीज पडली लेखकाच्या आयुष्यामध्ये, बोलणाऱ्याच्या आयुष्यामध्ये, लिहिणाऱ्याच्या आयुष्यामध्ये असा एक साक्षात्काराचा क्षण येतो की वीज पडते, वीज. तोच एक क्षण असतो, बाकी तो तुमच्या आमच्यासारखा सर्वसामान्य माणूस असतो, परंतु वीज पडणे काय असते ते त्यावेळेला जाणवलं. त्या ठिकाणी लेखकाने लिहिलेलं आहे की मला त्या निश्चेष्ट आई आई असा शब्द मी वापरतो की तिच्या डोळ्यामध्ये मला अश्रू दिसले. हे वाक्य ऐकून वाचून मला एवढा म्हणजे अक्षरशः नवल वाटलं की किती ताकदीची अतिसंवेदनशीलता, म्हणजे ज्या गणवेशामध्ये आयुष्य त्यांनी घालवलं, 35-36 वर्ष उमेदीची ज्यांनी घालवली आणि जगण्यातली सगळी स्खलनशीलता ज्याला आपण म्हणतो, जगण्यातली सगळी विकृती एकीकडे आणि दुसरीकडे प्रचंड मोठ्या प्रमाणातली दुर्बलता ज्याचा उल्लेख झाला चोरी करणाऱ्या माणसाचा, आता हे सगळे नमुने ज्या माणसाने आयुष्यात पाहिले त्याच्याकडे एवढी टोकाची संवेदनशीलता होती की मला ती जी काही ती बाई धोतरण त्या ठिकाणी होती, तो शब्द माझ्या तोंडून निघत नाही अक्षरशः, पण मला ती मरत लावलेली आहे, पण तिच्या डोळ्यात मला अश्रू दिसले. अरे बाबा, हे कसं सुचू शकते, म्हणजे मला नवलच वाटलं. आजही मला हे कोडं सुटलेलंच नाही. म्हणजे ज्याच्या डोळ्यामध्ये अश्रू आहे, जो अतिसंवेदनशील आहे, त्यालाच हे सुचू शकते. आता डॉक्टरने सकाळ आता उल्लेख केला की शील आणि सगळं चारित्र्याचं वगैरे ना. मी 7-8 वर्षाचा असताना ह्यांचे वडील आमच्या घरी कायम असायचे. 7-8 इनासमेनला ठाऊक आहे, आमचं यांचं अतिशय जवळचं नातं होतं. तर आदरणीय शिलूमेन आमच्या घरी सातत्याने यायचे, म्हणजे 8-10 दिवसाला. आणि तेव्हा मी खूप लहान होतो, मला काही कळत नव्हतं. मला फक्त एकच दिसायचं की किती जगातला मी पाहिलेला पहिला, कारण त्यावेळेला टीव्ही वगैरे काही नव्हतं, नट वगैरे पाहण्याची काही आपल्याकडे नव्हती पद्धत, त्या ठिकाणी सोय नव्हती. पण माझ्या आयुष्यातला अतिशय सुंदर माणूस, सफेद धोतर, ते आमच्या गावात आले की धोतर घालायचे, सफेद शर्ट, तो चष्मा त्यांचा, आणि संयत असं मृदुभाषी असं बोलणं. आणि आमच्या झोपाळ्यात बसून आमच्या मामाबरोबर सातत्याने त्यांच्या गप्पा चालू असायच्या. मुंबईला बदली होऊन गेल्यानंतर देखील ते सातत्याने येत होते. आले की ते आमच्या घरी यायचे. म्हणजे तुम्हाला एक सांगतो की समाजसेवा मंडळ जे आहे आमच्याकडचं, त्यांची जी कॉन्सेप्ट आहे ती शिलूमेन यांची आहे. मला इतिहासामध्ये इंटरफिअर करायचं नाही कुठल्याही प्रकारे, अनेक परेरा वगैरे इकडे बसलेले आहेत, परंतु मी अशासाठी सांगतो की 1950च्या दशकामध्ये नेहरूचा जो आदर्शवाद होता तो घेऊन जी पिढी माझ्या समाजातली आली पुढे, त्याच्यामधल्या सगळ्यात मोठं नाव आपल्या समाजातलं शिलूमेन हे होतं. म्हणजे वरती सरांचे अतिशय जवळचे आणि एकेकाळी जे महाराष्ट्राचे महासंचालक झाले ते मेढेकरांचे ते वर्गमित्र, म्हणजे प्रचंड बुद्धिमान असे असे गृहस्थ, परंतु तेवढेच जमिनीवर गावामध्ये येणार, सगळ्यांशी बोलणार. नाना मेनबद्दल तर काय बोलायचं, नाना मेन हे तर सेंट झेवियरचे स्टुडंट, फादर बालागेबचे ते विद्यार्थी, फादर बालागेब म्हणजे झेवियरचे प्राचार्य होते, हे सगळे नाना मेनच्याच तोंडून ऐकलेलं आहे सगळं.
बालागीर हे त्यावेळेला प्राचार्य होते आणि आपले बिशप होणार होते, पण 1947मध्ये भारत स्वतंत्र झाला, देशीवादाचं वारं आलं आणि मग कार्डिनल लाबले जे नंतर झाले ते व्हॅलेरियन ग्रेशियस त्यावेळेला बिशप झाले. तर त्यांच्या आठवणी ते सांगायचे. नानामेंचं मराठी, संस्कृत, इंग्रजी भाषेवर अभूतपूर्व प्रभुत्व होतं. आणि मला असं वाटायचं, मी आजही सगळी हिंदी, मराठी, इंग्रजी अनेक भाषणं ऐकतो, पाहतो, कारण आपल्याला आता सोय झालेली आहे. तर मला असं वाटते की नाना मेनसारखं अप्रतिम भाषण मी माझ्या आयुष्यात ऐकलं नाही. हे जे भाषेचं मार्दव आहे, तुमचे वडील इनहस मेन, आदरणीय लुशा मेन, त्यांना तुम्ही काका म्हणायचे, मी मामा म्हणायचो, ते आमच्या घरी सातत्याने असायचे आणि ते यायचे थांबले तेव्हा मी तुमच्या घरी यायला लागलो. आणि त्यांची जी भाषा होती, बोलण्याचा टोन, म्हणजे मी ज्यावेळेला एकदा लहानपणी एक शिबिर अटेंड केलेलं होतं स्पीच ह्याच्या संदर्भामध्ये, तेव्हा आम्हाला त्यांनी शिकवलं होतं की तुमचं बोलणं ओठातून नको तर ते पोटातून यायला पाहिजे. तर तुमचे वडील जे बोलायचे त्यांचा जो आवाजामधला मार्दव होतं, गोडवा होता, खोली होती, लांबी होती, रुंदी होती, हे सगळं मी विचार करतो हे सगळं कुठून आलेलं होतं. जोसेफ मेन हे व्यक्तिमत्व ह्या सगळ्यांच्या खांद्यावर उभा, म्हणून अतिशय महत्वाचं होतं त्यांचं जगणं, त्यांचं असणं. म्हणजे मंजुळा नावाची एक कथा त्यांनी त्याच्यामध्ये मांडलेली आहे आणि त्याबद्दल जे काही लिहिलेलं आहे ते मुळात जाऊन वाचलं पाहिजे. एका पुस्तकावर ह्या माणसाने महाराष्ट्रावर राज्य केलं असतं, परंतु ते पुस्तक प्रकाशित झाल्याच्या अगोदर त्यांनी माझ्याशी संपर्क साधला. ही आतमधली गोष्ट मुद्दाम आज बोलू नये, पण मला फार त्याबद्दल दुःख आहे, कारण त्या पुस्तकाचं अतिशय चांगल्या प्रकारे प्रोडक्शन यायला पाहिजे होतं. महाराष्ट्रातल्या नामांकित प्रकाशन संस्थेकडून ते पुस्तक यायला पाहिजे होतं, परंतु तसं काही झालं नाही. त्यामध्ये संपादनाच्या काही गोष्टी असतात, त्याकरता खूप मेहनत घ्यावी लागते. आज मी ते काम करतो, माझ्याकडे 7-8 पुस्तकं महाराष्ट्रभरातली आहेत आणि त्याच्यावर मी सातत्याने दिवसाचे 5-5, 6-6 तास राबून माझा तो धंदा आयुष्याचा भाग आहे, माझा अभ्यासाचा भाग आहे, मी करतो. तेव्हा मला जाणवते की एका शब्दाकरता आम्ही किती वेळ देतो. परंतु त्यांनी लिहिलं, कारण त्यांना पुस्तकातलं जास्त काही समजत नव्हतं, तर ते पुस्तक आलं. परंतु ह्या माणसाकडे चारित्र्य होतं, विचार होता आणि त्यांच्या आयुष्यातले अनुभव होते. ह्या माणसाने महाराष्ट्रावर राज्य केलं असतं, त्याचं देखील माझ्या मनामध्ये दुःख आहे. आमचे जेम्स या ठिकाणी बसलेले आहेत, त्यांच्याबद्दल देखील माझं कायमचं ऑब्जेक्शन असते की प्रचंड विद्वान आणि एवढं सगळं असून देखील जेम्स देखील सातत्याने मागे मागे असतात. तर असं सगळं आहे. परंतु ह्या सगळ्यामध्ये मला फक्त एवढंच सांगायचं आहे की आपल्या जगण्यामध्ये आपण सगळे जे सोयरे बसलेलो आहोत, आपण सगळे नातेवाईक आहोत, जवळची माणसं आहोत, आपल्यामध्ये त्यांचं असणं का महत्वाचं असते? कारण ती पणती असते ना, ती पणती कोणीतरी माती मळलेली असते म्हणून ती पणती तयार झालेली असते. कोणीतरी मेहनत घेतो, माती मळतो, तो कुंभार असतो म्हणून ती पणती तयार झालेली असते. कोणीतरी घाणा ओढतो म्हणून तेल तयार होते आणि त्या तेलाशिवाय ती वात जळत नाही. कोणीतरी कापूस पिकवलेला असतो, तो शेतकरी असतो आणि कापूस पिकवलेला असतो म्हणून त्याची वात होते आणि दिवा लागतो. हा जो प्रकाश आहे तो प्रकाश सनातन प्रकाश आहे. म्हणून त्यांनी सांगितलं की प्रकाश होवो आणि प्रकाश झाला, हा दिवस उजाडला, दिवस मावळला, हा पहिला दिवस. देवाला वाटलं की प्रकाश चांगला आहे, तो प्रकाश आहे का, तो जो दिवा जळतोय तो प्रकाश आहे तो. आणि सगळ्यात महत्वाचं, त्यांच्या सगळ्या प्रकाश का महत्वाचा असतो? कारण आजूबाजूला चौफेर अंधार असतो. अंधार नसला तर प्रकाशाला काहीही अर्थ नसतो. अंधार असतो म्हणून प्रकाशाला महत्व असते. आजूबाजूला प्रचंड मोठ्या प्रमाणात अंधार होता आणि त्यामध्ये चारित्र्याचा दिवा एक माणूस हातामध्ये घेऊन उभा होता, त्याचं नाव जोसेफ मेन होतं. म्हणून आज या संध्याकाळी इथे जमायचं, म्हणून आठवण काढायची, म्हणून श्रद्धांजली अर्पण करायची. काय घेता येईल असं वाटते. म्हणजे मी एकदा त्यांना म्हणालो होतो की मुंबईत 4-5 फ्लॅट असायला पाहिजे होते, 2-4 बार असायला पाहिजे होते, 1-2 डान्स बार असायला पाहिजे होते तुमची, पण तुम्ही काहीच कमावलं नाही. परंतु काहीच कमावलं नाही असं आपण म्हणू शकत नाही. काल उल्लेख झाला की 48 वर्षाचं तुमचं जे आयुष्य होतं, परंतु तुमचं आयुष्य तुम्ही त्या काळात देखील 77 मध्ये तुमचं लग्न झालं त्यावेळेला देखील तुम्ही सुंदर होता, आजही तुम्ही सुंदर आहात. ही सुंदरता कशावर अवलंबून असते? हे सुंदरता तुम्ही तुमच्या जगण्यातून आमच्या पुढे दिली. म्हणजे असे देवणारे दिवे फार थोडे असतात, परंतु ते माझ्या आजूबाजूला आहे. तो माझ्या अतिशय जवळचा मार्गदर्शक होता, माझा अतिशय जवळचा सोयरा होता, तुमचा सोयरा होता, माझा सोयरा होता. बाकी 77 वर्षाचं आयुष्य खूप सुंदर आयुष्य मिळालं, त्याबद्दल कुठल्याही प्रकारची तक्रार नाही. परंतु ह्या माणसाने जे काही आपल्यासाठी संचित ठेवून दिलेलं आहे ते अतिशय मोलाचं आहे. म्हणून आपणा सर्वांच्या वतीने त्यांना नमस्कार करतो आणि रजा घेतो.